राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत तिळाचे शंभर टक्के अनुदानावर बियाणे वितरण. तर हो मित्र, शेतकऱ्यांकरिता सुद्धा ही एक सुवर्ण संधी आहे, ज्यामध्ये प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य असणार आहे मित्रांनो. मित्र, देशातील खाद्यतेल आयात कमी करून स्वावलंबन साध्य करण्याकरिता राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत उन्हाळी हंगाम दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करिता तिळाचे प्रमाणित बियाणे शंभर टक्के अनुदानावर देण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्र, केंद्र शासनामार्फत बुलढाणा जिल्ह्याकरिता हे बियाणे उपलब्ध होणार असून शेतकऱ्यांना तिळाचे उत्पादन वाढवण्याकरिता मोठी संधी आहे मित्रांनो. तर मित्र, या योजनेअंतर्गत तिळासाठी हेक्टरी दोन पॉईंट पाच किलो म्हणजे अडीच किलो प्रमाणित बियाणे एकशे सत्त्याण्णव रुपये प्रति किलोचे किमान शून्य पॉईंट दोन हेक्टर ते कमाल एक हेक्टरपर्यंत या मर्यादेमध्ये मिळणार आहे मित्रांनो. आणि मित्र, पॅकिंग साईज जर जास्त असली मित्रांनो, तर पॅकिंग साईज जास्त असल्यास अतिरिक्त बियाण्याची रक्कम लाभार्थ्यांना भरावयाची आहे मित्रांनो. मित्र, हे अर्ज पूर्णपणे ऑनलाईन प्रणालीद्वारेच करायचे आहेत मित्रांनो. तर कुठे करायचे आहेत ते संकेतस्थळ आपलं नेहमीचंच आहे मित्रांनो, H T T P P S Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, या व्यतिरिक्त या शेतकऱ्यांकरिता जे शेतकरी इच्छुक आहेत तिळाचं उत्पादन घेण्याकरिता, तिळाची लागवड करण्याकरिता, या सर्व शेतकरी बांधवांना याच्या व्यतिरिक्त अजून जर काही माहिती हवी असेल मित्रांनो, तर यांनी अधिक माहितीकरिता आपल्या नजीकच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे मित्रांनो. आणि त्यांच्याद्वारेच तिथून तुम्हाला सर्व ती आवश्यक माहिती याच्या व्यतिरिक्त अजून मिळून जाईल मित्रांनो. तर मित्रो, ही होती तिळा संदर्भातली उन्हाळी दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामाकरिताची शंभर टक्के अनुदानावर उपलब्ध तीळ वाटप वितरणाकरिताची एक महत्त्वपूर्ण अपडेट जी आपणा सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आशा करतो ही माहितीसुद्धा नेहमीप्रमाणेच नेहमीच्या व्हिडिओप्रमाणेच आपणा सर्वांना आवश्यक महत्त्वपूर्ण वाटली असेल. तर मित्रांनो, अशीच माहिती वेळोवेळी मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवू शकेल याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, पेजला फॉलो करा आणि इतर शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ पोहोचेल याकरिता या व्हिडिओला सुद्धा त्यांच्यापर्यंत सर्वदूर शेअर करा मित्रांनो. तर मित्र, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.